आता चाललोय घरात, चाललोय वाकळा धुवायला. तर दाखवतो की येतो वाकळा किती आहे बघू. आता आम्ही चाललो दोन दादा, एक भैया आणि एक मी आणि पप्पा. आम्ही एवढे जण चाललोय वाकळा धुवायला. आणि वाकळा दाखवतो तुम्हाला किती वाकळा आहे. शी बघा, हे जरा टावेल वगैरे तिथूनच पोहून वगैरे येणार. एवढ्या वाकळा त्या कारमध्ये टाकलेत वाकळा, तुम्ही बघू शकता. ए का दाखव रे. इथे वाकळा टाकलेले आहेत. मस्तपैकी वाकळा धुवून येऊ आणि खूप दिवसानंतर पोहलो नाही, पोहू वगैरे मजा करू. आणि मस्तपैकी सकाळ सकाळी गाणी लावलेले आहेत डीजे वरती, तुम्ही बघू शकता. आता रेडी वगैरे झालेलो आहे आणि कपडे वगैरे ठेवलेत आणि बादली वगैरे पण घेतलेली आहे. चला, जागा पण फुल झालेले आहेत. इथे पप्पा आहेत, तो स्पॉट पकडलेला आहे, तिथे वाकडा जायचे. आणि इथे तुम्हाला माहिती आहे का, इथे एकदम खोल पाणी, आम्ही तिकडून समोरून पोहून यायचो. ते इथे मशानभूमी दिसते ना, तिथे तिथून सरळ आपलं घर आहे.
टाकू पाण्यात?
टाक ना.
काय सीन नाही होणार ना?
अरे, वॉटरप्रूफ आहे, काय होते?
मित्रांनो, आता पाण्यात आलोय. तर आता पाण्यात चाललोय कॅमेरा घेऊन. फर्स्ट टाइम कॅमेरा टाकतोय पाण्यात. बघूया कसं कसं दिसतंय. मित्रांनो, मस्तपैकी आंघोळ वगैरे झाली आणि वाकळा वगैरे पण दोन झाले, सगळे वाळायला टाकले तिकडे बघू शकता. आता चाललोय घराच्या दिशेने. घरी जाऊ, मस्तपैकी नाश्ता वगैरे करू. खूप जोराची भूक लागली आणि मला इथे कामाला होतं ते अजूनही. काय बोलायचं यांना.
एवढं तर काम करता येईल.
चटईची घडी घाल आणि ये, चल लवकर. घरी पोचलोय आता, पाणी पिलं, आता चिप्सवरती ताव मारूया. मित्रांनो, आता जेवण झालं आहे, आता जरा झोपूया, जरा लांबलेट विषय करूया. खूप झोप आलेली आहे कारण वाकडा दोन दोन कंटाळा आला, आता झोप पण आली. चला झोपूया. झोपून उठलोय, आता चाललोय वाकडा आणायला मी आणि एक दादा.
बस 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 बस.
फटाफट वाकडा आणू. वाकडा वाळले असतील, मगाशी उलटे करून आलेले, आता वाळले असेल. आता घेऊन येऊया वाकडा. चलो तर आता पोचलेलो आहे वाकडा गेला. इकडे वाकडा वाळत ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ए बाबा, दरवाजा नीट बंद करू दे, चल कर लॉक.
चप्पल दाखव दिली.
हा गॅस, मी चप्पल नाही घेतलेली कारण ह्यांनी माझी चप्पल घातली त्यामुळे, आणि घरात चप्पल पण नाही एक्स्ट्रा, नाही तर घातली असती. काय काय बोलायचं यांना. इथं 2 आहेत आणि वरती किती आहेत? 8. चला फटाफट काढूया. वाकळा काढायला आलोय पण वाकळा वाढले नाहीत. काय करायचं आता? आता जरा वेट करायची, इकडं तिकडं फिरायचं मस्तपैकी. आणि समोर नदी आहे बघू शकता, आणि इथं समोर आपला बंगला आहे. हाँ मेरी जान, दोस्ती हो तो ऐसी हो भाई,
नाही तर नाही हो.
नहीं तो नहीं हो सच्ची में. दारू पी के डांस करे भाई. तिकडून का आता गाडी मी चालवतो, तुम्ही बघू शकता. मस्त जाएंगे भाई, गाना वाना लगा के.
दादा, तू बोल रे काहीतरी.
और ये जो दिख रहा है तुमको, इसके भोली शक्ल पे मत जाना. हाँ, ये हाँ,
गाइस, ऐसा कुछ नहीं है, इसका मत सुनो.
मैं आप सबको प्रूफ करा सकता हूँ, even he can help me and
guys, in लोग दोनों मिले हुए हैं, इसीलिए मेरे को फंसा रहे हैं.
हाँ,
इनका कुछ सुनो मत आप, आपको विश्वास है मेरे पे.
ये हाँ,
गाइस देखो, अभी सामने से गाड़ी आ रहा है.
so this guy is suffering from a disease called,
ये कैसा
भाई, ये सब नहीं बोलने का था.
हाँ, and he desperately need and if anyone knows who
Please
who needs a guy like
can, हाँ, who can
DM me
help, who can help him cure his disease,
Rashi, हाँ, help him, हाँ, curing his disease, हाँ, please let us know, we will
please let us know. We'll provide a number in description.
yes, and also we will provide some extra benefits to her.
हे ते सोड, मला दाखव.
Okay, thank you guys. हाँ,
So hello guys, welcome back to my YouTube channel, and today we were here at our village.
channel का नाव, Channel का नाव
Huh? So guys, welcome to our YouTube channel, Simply Sahil. But I am not Sahil, I am his big brother, and he is more big.
फुल मार फुल हळू हळू हळू
And see, you can see how Sahil
घालायचं नाही कधी, पूर्ण बोनट घालून घालून घासून येशील बोनट बड्या.
घातली गाडी. कुठे घातलेली? हा? तर मित्रांनो, जसं तुम्ही बघितलं, तुमचं यूट्यूब चॅनलचे ओनर साहिल ओळखून त्यांनी आता गाडी घातलीच होती, बरोबर.
मित्रांनो, तर मी आता खूप कामं केले, तर आता ह्यांना कामं करावे लागतील. ए चला, घरापर्यंत आणा वाकडा. चलो आजो. काय बघताय? मस्तपैकी रेडी वगैरे झालोय आणि आता चाललो शिरखुर्मा प्यायला. तर आता शिरखुर्मा प्यायला श्री, मी आणि दादा. मस्तपैकी किती वाटा पिणार भाई श्री?
एक
एकच. आता बोलतोय एक, तुम्हाला दाखवतो किती वाटा पितोय ते. तू किती पिणार?
तीन
तीन. भाई, मी अनलिमिटेड, इन्फिनिटी, जोपर्यंत पोट नाही भरत तोपर्यंत दाबून प्यायच्या.
त्याचा फिक्स आहे आधीच.
24 तास.
ट्रॅक्टर एक दोन. श्री, चल बघू किती वाट्या पितोयस. पी की काय लागते त्याला.
यो कुठं आहे? आपल्यावर आलता तो.
यो यो.
सोफियान.
जुबेर जुबेर.
गेला वे. त्या दिवशी लय बडबडत होता गाडी.
पोट भाई पूर्ण बाहेर आलेलं आहे. 10 वाट्या पिऊन आलाय श्री. आता आलोय आम्ही कपडे घ्यायला. श्रीला कपडे घ्यायचे आहेत यात्रेत, त्याला नवरदेव बनवायचे आपल्याला.
महिनाभर.
हा काय लगेच नवरदेव. तर काही श्रीला कपडे घ्यायचे आहेत, त्यामुळे आपण रहिमतपूरला आलेलो. आणि मला एक चांगली फ्लिपफ्लॉप भेटली तर घेईन, नाहीतर नाही घेणार. चला, श्रीची आवड आज आपण बघू कशी असते कपड्यांची बघू. तर दुकानात आलो आहे आणि श्रीला एक ड्रेस आवडलेला, तर तो आता चेंजिंग रूममध्ये गेलेला आहे. इकडे चेंजिंग रूमला गेलेला आहे आणि इथे अजून ड्रेस आहेत, तुम्ही बघू शकता. टी शर्ट आहेत, टी शर्ट आहेत आणि शर्ट पण घ्यायचे आहेत त्याला. बघूया आता तो बाहेर येतोय, तुम्हाला दाखवतो कसा दिसतोय ते बघा. दाखव. तर आता कपडे वगैरे घेऊन झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. कपडे वगैरे घेऊन आता चाललो आहे चप्पल बघायला. फ्लिपफ्लॉप भेटली तर घेऊया, आवडली तर घेऊया, नाहीतर गेली खड्ड्यात. तर आता घरी आलो आणि घरी येऊन जेवलो पण, फक्त व्लॉग शूट करायचं विसरलो. आता चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye. Like, share, subscribe करा व्लॉगला. व्लॉग आवडला असेल तर नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.